नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे चॅनलवर स्वागत. संध्याकाळी मित्रांनो देवघरात ठेवा एक पाण्याचा तांब्या, सगळे दुःख तुमचे कमी होतील आणि इच्छासुद्धा तुमच्या पूर्ण होतील. मात्र हा उपाय कोणी करायचा आहे मित्रांनो? ज्या व्यक्तीला खूप दुःख आहे, खूप अडीअडचणी आहेत, खूप समस्या आहेत, खूप संकट आहेत, मार्ग मिळत नाहीये, प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीयेत किंवा चारही बाजूंनी संकट त्यांच्यावर आलेले आहे, त्याच व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. त्याच व्यक्तीला खरा फायदा होईल. जर तुम्हालाही अशी कोणती समस्या आहे, संकट आहे, चारही बाजूंनी तुम्हाला अडचणी आल्या आहेत किंवा दुःख आहे, तर तुम्ही हा एक उपाय नक्कीच करा. आणि हा उपाय करण्यासाठी को तुम्हाला कोणत्याही दिवशी संध्याकाळच्या वेळेस एक तांब्या पाणी देवघरात ठेवायचे आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे तर कोणताही एक दिवस ठरवा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सोमवार, मंगळवार, कोणताही एक दिवस, ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तो दिवस. त्या दिवशी संध्याकाळी एक तांब्याचा तांब्या जो आपल्या देवघरात असतोच, त्या तांब्यात शुद्ध पाणी भरा आणि ते पाणी देवघरात भरून देवघरात ठेवायचे आहे. आणि नंतर देवतांना प्रार्थना करा की माझ्यावर जे काही संकट आले आहे, जे काही दुःख अडचणी आले आहेत, त्याला लवकरात लवकर दूर कर आणि माझ्या प्रश्नांची उत्तरे मला द्या, मला मार्ग दाखवा. एवढी प्रार्थना करून तो तांब्या तसाच रात्रभर तिथेच देवघरात ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा उठाल तेव्हा सर्वात आधी अंघोळ करायची आहे आणि अंघोळ करून झाल्यानंतर कोणतेही काम करू नका, खाऊ नका, पिऊ नका, सरळ देवघरात जा आणि देवतांना नमस्कार करा आणि तो तांब्या तिथून घ्या आणि ते पाणी सूर्यदेवाला अर्पित करा, सूर्यदेवाला समर्पित करा. पाणी टाकल्यानंतर सूर्यदेवाला प्रार्थना करा की माझ्यावरचे दुःख, संकट, अडचणी जे काही आहे ते लवकरात लवकर दूर करा. बस, हा उपाय एवढाच आहे. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपाय केल्याने काही दिवसातच तुमच्या अडचणी, दुःख, संकट सर्व बऱ्याच प्रमाणात कमी होतील आणि लगेच तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. करून पहा, फायदा तुम्हालाच होईल, यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. लवकरच चॅनलवर एक हजार सदस्य पूर्ण होत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.